नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गोम वेदक विद्यामंदिर, कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय आणि प्राथमिक विद्यामंदिर तळाच्या विद्यार्थ्यांनी नैसर्गिक आणि कोरड्या रंगाचा वापर करून पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी केली आहे. विद्यार्थ्यांनी विविध पाने आणि फुलांपासून नैसर्गिक रंग बनवून रंगपंचमी साजरी केली. त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळता आलाय. या उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना पर्यावरणाचं महत्त्व आणि नैसर्गिक रंगाचा वापर का करावा याबद्दल माहिती देण्यात आली आहे. शाळांमध्ये नैसर्गिक रंगाची कार्यशाळा आयोजित करून पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. यावेळी विद्यार्थ्यांना रासायनिक रंगाच्या दुष्परिणामांबद्दल माहिती देण्यात आली. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी कोरड्या रंगाचा वापर करण्यात आला. छोटा शिशु ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सर्वधर्म समभावाचा संदेश देत पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी केली.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.